अनेक लोकांना वाटायचं निवडणुकीपुरतं हे भाऊ पैसे देणार आहेत आणि निवडणूक झाली की सावत्र भावासारखे पैसे बंद करणार आहेत. पण हे सगळं जे विरोधकांनी या ठिकाणी एक वावटळ तयार केलं होतं ते बाजूला झालं आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली. पुढचे 5ही वर्ष योजना राहणार आहे आणि एवढंच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत.
बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्या सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा असे अनुमोदन डायरेक्टली देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. त्यामध्ये त्या भाषणामध्ये त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांना सांगितलेलं आहे की सर्व ताईंना पैसे पाठवून झालेले आहेत. ज्या पात्र ताई होत्या त्यांच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये पाठवलेले आहेत, म्हणजेच 13वा हप्ता पाठवलेला आहे असं त्यांचं अनुमोदन आहे. त्याचबरोबर त्यांनी अजून दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्र सरकारने आपल्या लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्वात मोठा निर्णय, ते दोन निर्णय काय आहेत ते तुम्हाला सांगतो. बघा, त्यांचा पहिला निर्णय आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे ही बंद होणार नाही, बरोबर, बंद होणार नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, घाबरायचं काम नाही आहे. ह्या ज्या लाडकी बहीण योजना आहेत, हा जो तुम्हाला मानधन मिळतो मंथली, हा कधीच बंद होणार नाही असे अनुमोदन कोणी केले आहेत? आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी केले आहे आणि रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला केले आहेत. त्यानंतर काय म्हटलं त्यांनी की आता जे 1500 रुपयाचं मानधन आहे हे जाऊन आम्ही पुढे 2100 रुपये करू, याचंही त्याच्यामध्ये त्यांनी प्रतिपादन दिलेलं आहे. तर फक्त आम्हाला थोडासा वेळ द्या असं सुद्धा त्यांनी म्हणलेलं आहे. म्हणजे मला तर वाटते येणाऱ्या दिवाळीमध्ये, बरोबर, तुम्ही जर बघितलं असेल इथून काही दिवसांच्या अगोदर मी एक व्हिडिओ घेतलेला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलं होतं लाडक्या ताईंनो की आपल्याला दिवाळीचा भत्ता 5000 रुपये मिळणार आहे म्हणून, बरोबर. तर बघा, दिवाळीमध्ये तुम्हाला 2 महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार आहे, म्हणजे किती झाले 4200 रुपये, बरोबर. आणि प्लस 800 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा देणार आहे, जेणेकरून किती भत्ता मिळेल तुम्हाला 5000 रुपयाचा त्या महिन्याचा, ऑक्टोबर महिन्याचा तुम्हाला भत्ता दिला जाणार आहे. म्हणजे काय, आज 3 महत्वाच्या अभिभाषण आपल्या कोणी दिलेलं आहे? देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले आहे, तुमच्या लाडक्या भावांनी दिलेला आहे. पहिलं अभिभाषण काय दिलं आहे की लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय सांगितला आहे की हे जे 1500 रुपये आता आम्ही देतो आहे ते भविष्यामध्ये काय होतील, वाढतील, अशी घोषणा आम्ही येणाऱ्या काही दिवसांमध्ये करणार आहोत. आणि तिसरी घोषणा त्यांनी केली की माझ्या संपूर्ण लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा आम्ही हप्ता पाठवलेला आहे. आणि चौथी त्यांनी घोषणा करताना बोललेत की ज्या अपात्र बहिणी होत्या जून महिन्याच्या 27 लाख, त्यांच्यामध्ये सुद्धा आम्ही पडताळणी करताय आणि ज्या अपात्र असतील त्यांना सुद्धा जुलै प्लस जून या महिन्यांचा भत्ता दिला जाणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, हा जो निर्णय आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचा हा योग्य आहे का? लाडक्या बहिणींना अजून मानधन वाढ मिळाला पाहिजे का, की याची योग्य पडताळणी व्हायला पाहिजे सगळ्या लाडक्या बहिणींची? त्याचबरोबर कोणत्या बहिणीला जून महिन्याचा हप्ता मिळालेला आहे, कोणत्या बहिणीला मिळालेला नाही आहे, कोणत्या बहिणीला जुलैचा हप्ता मिळालेला आहे, तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर मला म्हणायचं आहे की ज्या पात्र बहिणी आहे 27 लाख ज्यांना अपात्र केलेलं आहे त्या बहिणींना सुद्धा महिने मिळावे, त्या बहिणींना सुद्धा पुढील भत्ता मिळावा असं मी सरकारकडे अनुमोदन करतो. आणि प्लीज देवेंद्र सरजी की तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना असंच मानधन सुद्धा पुढे सुद्धा द्या. तुम्ही 2100 द्या की नका देऊ, पण तुम्ही त्यांना 1500 तरी मिनिमम द्या, अशी माझी अंतःकरणातून इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.